दारूचे भाव वाढले, 100 नको 500 दे, पोलिसांसाठी रिक्षाचालकाच्या माध्यमातून वसुली. नाशिकच्या त्र्यंबक रोडवर रिक्षाचालकाकडून थेट पोलिसांसाठी दलाली केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. प्रसार माध्यमांमध्ये हा व्हिडिओ जोरात व्हायरल होत आहे. सविस्तर असे, एका व्हिडिओमध्ये एक रिक्षाचालक वाहनधारकाशी सौदा करताना दिसतो आहे आणि तो दारूचे भाव बघितलेस का म्हणत पैशाची मागणी करताना स्पष्टपणे ऐकू येतं. MH 17ची जीप थांबलीये, ती सोडवायचीये, असा संवाद व्हायरल व्हिडिओत ऐकायला मिळतोय. सोशल मीडियावर व्हिडिओ वेगाने पसरला असून त्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
हा, 100 किती सांगितलं?
100 नाही का होतं, 500 रुपये ते नाही टाकणार पेंडिंगला. दोन आणि दोन 4,000.
500 सांगितलं का?
तू काही सांगितलं नाही, 500 ते मी देऊन टाकतो, नाही टाकणार पेंडिंग. दोन 100 200 काय होतं का मित्र? आता 100 200 काय होतं? भाव किती वाढले दारूचे? 500 दे, नाही टाकणार पेंडिंग तो.
500 लागतील का?
हा, दे 500 माझ्याकडे दे, मी देऊन टाकतो. तुझा मला काय घेणं देणं नाही मित्रा, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय त्याच्यातून पैसे नाही काढायचे. हजार वाचतील.
हा.
हजार वाचतील.
हा, पण तुम्हाला त्यांनी सांगितलं का 500 द्या असं?
तुझ्या समोर नेऊन देतो.
नाही, पहिले विचारून घ्या, 500 नाही तर.
अरे तू 500 दे, मी तुझ्या समोर नेऊन देतो त्याच्या हातात.
नाही तर जाधव साहेब अजून बोलतील.
नाही नाही, मी ते तुझ्या समोर नेऊन देतो, मला तसेच तसे देऊन देतो. तुझे वाचतील 1500 रुपये. मला काय अडचण नाही, मला काय.
500 रुपये, 500 रुपये द्यावाला लागणार.
500 देऊन टाका, निघून जा. मी माझी तुमच्या समोर नेऊन देतो त्याला. मला काय घेणं, तुमचे वाचतील. हा.
500 रुपये सांगणार.
रिक्षात ए, भाऊ, ए, इकडे रिक्षात बस, 500 दे, मी बोलत देऊन टाक, वाचतील पैसे.
500 रुपये.
3,500-4,000 दंड होईल, 500, बस रिक्षात.
हा, बोला.
जय.
ले 500
एकच जण जा बाई, एकच जण.
ले मापन माप हो.
अरे एकच जण बस गाडी.
हा, मीच बसतो. 500 ना?
हा.
या 100 माकडे सर. 500 मा होई ना?
अरे तू जा यार, काय मला सांगू, तुझ्या चांगल्यासाठी सांगतो. मला काय कमिशन खायचंय का तुझं?
परत दंड मारून दिले.
काय दंड मारेल तो सोडून.
बोलावा ना त्यासले, बोलावा तुम्ही. मंडळी बघा, 500 रुपये बिका ये ट्रॅफिकवाल्यांना द्यावं लागतं नाशिकमध्ये.
सांगा ना, बोलवा ना, नाही तर नाही हो, पण मग
अरे समोर आहे ना तुझ्या भाऊ. अरे काय नाही आहे.
होईल का पास?
जा.
अरे नको, पैसे देऊ नको तू.
जा. आहे.
चालू नाही हो, तुम्हाला वाटेल चालू आहे.
नाही रे बाबा, त्याला नाही मी काय करत.
मग नाही.
जा तू जा.
नको त्या गोष्टी, मला ते नको ते पैसे.
हे घ्या. जा.
मी म्हाताऱ्या माणसाकडून सुद्धा ते आपण
नाही नाही, विषय काय तो साहेब, आम्ही बी लांबचे आहेत. हा, 100 देतो तो फक्त, एवढा विषय होता.
आहे दादा आहे. अरे जाय.
रस्त्यावर रिक्षाचालकाच्या माध्यमातून वसुली होत असल्याचे चित्र समोर आलं. या पार्श्वभूमीवर वाहतूक शाखेतील हवालदार विजय दत्तात्रय जाधव यांचा लाच घेतानाचा व्हिडिओ समोर आल्याने त्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे. निलंबन काळात त्यांना पोलीस मुख्यालयात दररोज हजेरी द्यावी लागणार आहे. या प्रकारामुळे पोलीस दलाच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.